नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक नऊ मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. कामगारांची देणी द्या अन्यथा साखर विक्री थांबवू, साखर कामगार संघाचा निवेदनातून इशारा. मागील चाळीस टक्के थकीत पगार आणि चालूचा शंभर टक्के पगार देण्याची करण्यात आली मागणी. चंदगड तालुक्यातील तुडियेत वृद्धाच्या खून प्रकरणी संशयितास अटक. दोन महिन्यात तिसरा खून झाला असल्याने तुडिये पंचक्रोशीत खळबळ. पोलिसात फिर्याद दिल्याचा राग मनात धरून केली होती वृद्धाला मारहाण. निकालाआधीच झळकले विजयाचे बॅनर. सत्यजित पाटील सरुडकर हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उत्साही कार्यकर्त्यांकडून विजयी घोषित. विजयी बॅनर ठरतो सोशल मीडियावर चर्चेचा विषय. चंदगड जांभरे मोपा रस्त्यावरील अडथळे दूर करणार पालकमंत्री हसन मुश्रीफ. जांभरेचे रस्त्यासाठी अमरण उपोषणाचा सरपंच विष्णू गावडे यांनी दिला होता इशारा. सामाजिक कार्यकर्ते अजित बांदेकर यांनी वेधले मुश्रीफ यांचे लक्ष. गडहिंग्लज तालुक्यात अनेक नावे मतदार यादीतून गायब. पुढील निवडणुकीपर्यंत मतदार यादीतील गोंधळ दूर करा, भाजपा पदाधिकाऱ्यांची प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदनातून मागणी.